Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
गेली 8 वर्षापासून आम्ही घरगुती गौरा गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरी होत आहे. एक वर्षातले 365 दिवसापैकी 2 दिवस बाप्पाच्या निमित्ताने एक सर्व कुटुंब एकत्र येतात. त्या निमित्ताने आपल्या ज्या पारंपरिक रूढी परंपरा आहेत त्या जोपासल्या जातात आणि आपल्या ह्या रायगड आणि या पट्ट्यामध्ये गौरा गणपती मोठ्या प्रमाणात साजरा होतात. एक भावपूर्ण भक्तिपूर्ण वातावरणात आम्ही 1.5 दिवसाच्या बाप्पाचं दरवर्षी घरी आगमन होतं.